लगन टिकली काळी काळी ए हिरोणी कत तू चाली खेते मजारी की पाणी नजारी खरो खरो केद काही जपाली उजागरी नींद बी लागेनी वेगीचू पगली मताने लारनी ऐ मारो साजन आखी भरन तो नजा देखरी देखरी देखरी.
आज आपण बनवणार आहोत केळपोळी. सर्वप्रथम कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. त्यामध्ये पिकलेलं केळं घालायचं आहे. दोन केळी घालून घेणार आहोत.
छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग.
केळं आणि तूप चांगले एकजीव होईल तसे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून केळं आपलं चांगले नरम होईल. त्यानंतर त्यामध्ये एक ते दोन चम्मच गूळ घालून घेणार आहोत. केळाला असा स्वतःचा गोडवा असतो, त्यामुळे कमीच गूळ घालायचा आहे.
Kaali Bindi काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
गूळ घातल्यानंतर हळूहळू ते मॅश करून घ्यायचं आहे.
होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
मॅशरच्या साहाय्याने चांगले दाबून घ्यायचे आहे, जेणेकरून केळं आणि गूळ चांगला एकजीव होईल.
की काही सुचत नाही वाय वाय, धडक धडक धडकन जोरात धडके वाय वाय, तुम्हीच माझे आहो होणार का हो, बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शाय, नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी.
थंड झाल्यावर त्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यावी. मैदा व कणिक चांगल्या समप्रमाणात घेणे.
Kaali Bindi काळी कुर्ती घालून आली ती, परी आणि अप्सरासे झालं प्यारी ती.
मीठ, तेल असं चांगलं मळून घ्यायचे आहे.
होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटा नदीच्या काठीशी.
कोरडंच मळून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करून चांगला गोळा करून घेणे.
ओ जब मेरी बंदी लगाती बिंदी, फिर क्या परी क्या अप्सरा, पहना जो कुर्ती काली काली चांद भी शर्माए शर्मिला, वाय सो शाय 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 नी सोनी वाय वाय वाय, घडी घडी बोलत बसते अहो तुम्ही जेवलात काय, अहो तुम्ही जेवलात काय, <laughs> सांगा ना जेवलात काय.
पुरणपोळीला जसं मळतो त्याप्रमाणेच मळून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल लावून चांगले मळून घ्या.
जेव्हा ती लावते गंधक आणि गळ्यात सोन्याचा नेकलेस, बनवते मला ती बंधक, एका सेकंदात होतो मी स्पीचलेस.
पीठ मळून त्याचा एक छोटा गोळा तयार करून घेणे व पुरणपोळीसारखेच त्याच्या आतमध्ये केळं व गुळाचे सारण भरून घेणे.
मराठी पोरकी संस्कृती जपते, एकाचीच पोऱ्यावर त्याच्यातच रमते, चहा सोबत पुरणपोळी पण जमते, लाजाळू इतकी बघूनच दमते, काय ती चालणी काय ती लचक, फोटो काढतो पोज दे खचक, Kaali Bindi काळी कुर्ती तिखी मिरची हाय ती खचक. ठुमका तिचा व्हायरल ती व्हेरी ब्युटिफुल, चांदण्या पण वाटे तिच्या पायाची धूळ, करतो तुला इमॅजिन तू जॅस्मिन मी अलादीन, ड्रीमी ड्रीमी वाटते तू चोरी केलास दिल.
पुरणपोळी जशी आपण हलक्या हाताने लाटतो तशीच ती चांगली लाटून पातळ अशी लाटून घ्यायची.
रूप तिचा पाहण्यासाठी गर्दी झाली की, दर्दी हो तुम्ही माझी हमदर्दी झाली ती. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी.
Kaali Bindi काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. काळी बिंदी काळी
तवा गरम झाल्यावर त्यावर ती पोळी भाजून घेणे.
भेटाना नदीच्या काठीशी.
पिठाची बाजू खालच्या बाजूला घालणे.
मी म्हणले होते ना, मला बी शिकून दिलं असतं, मी पण आज मोठी काहीतरी झाले असते.
त्याला चांगले बबल्स आल्यानंतर ती दुसऱ्या बाजूने शेकवून घेणे.
दिलं माझं लगीन लावून.
अगं काळजी नको करू, आहे ना मी तुझ्या पाठीशी. होय, लाग ना उद्यापासून कामाला. तो करू शकतो तर मी नाही करू शकत का?
म्हणजे ती एका बाजूने चांगली शेकली गेलेली असते.
लगन टिकली काळी काळी ए हिरोणी, कत तू चाली खेते मजारी की पाणी नजारी खरो खरो केद काही जपाली.
वरून तूप घालून चांगली भाजून घेणे.
रात उजागली निंद बी लागेनी वेगीचू पगली म्हातारे लारणी ऐ मारो साजन आखी वरन तो न जा दे करी दे करी दे करी.
तुम्ही बघू शकता कशी छान फुगली आहे. तुम्हाला जर गोल वाटीसारखा आकार जमत नसेल तर तुम्ही अशी अशा प्रकारे लहान पोळी लाटून त्यामध्ये सारण भरू शकता.
छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईन दंग.
तुम्हाला जर पोळी उचलून जमत नसेल तर तो पोलपाटच गोल गोल फिरवून तुम्ही ती पोळी तयार करू शकता.
काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. तुमच्या समोर आले की काही सुचत नाही, वाय वाय धडक धडक धडकन जोरात धडके वाय वाय. तुम्हीच माझे आहो होणार का हो, बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शाय. नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, परी आणि अप्सरासे झाला प्यारी ती.
Thanks for watching. Like, subscribe, share नक्की करा.